शेतकऱ्यांनो सावधान, कारखानदार घात करतायत. महाराष्ट्र राज्यातील सर्व साखर सम्राटांनी दिवाळीनंतर आपापल्या पद्धतीनं सहकारी तत्वावरील व खासगी क्षेत्रातील साखर कारखान्याचे धुराडे पेटवून ऊस गाळप हंगामात लाखोंची उड्डाणं घ्यायला सुरुवात केली आहे. मात्र गेल्या 1.5 ते 2 महिन्यात अनेक साखर सम्राटांनी ऊसाचा ठोस भाव देणार म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बिल अद्यापपर्यंत दिलं नाही. जवळपास 1.5 वर्ष अहोरात्र कष्ट करून शेतकरी ऊस पिकवतो, मात्र त्याचा मालक फक्त कारखानदार आम्हीच आहोत असं वागवत आहेत. अशा या मुरदाड आणि या मस्तवाल साखर कारखानदारांनी एकत्र येऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाचा दर ठरवण्याचा घाट घालत आहेत. सहकार तत्वानुसार या साखर कारखानदारांवर केंद्रानं घालून दिलेल्या नियमानुसार 15 दिवसात बिल देणं बंधनकारक असताना देखील आपल्या सोयीनुसार हेच साखर कारखानदार शेतकऱ्यांची अक्षरशः पिळवणूक करत असल्याचं पाहावयास मिळत असताना मात्र याला विभागीय साखर आयुक्तांकडून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. साखर आयुक्त या कारखानदारांवर कारवाई का करत नाहीत हे मात्र गुलदस्त्यात आहे. सरळ सरळपणे हे कारखानदार सहकार कायद्यातील नियमांची राजरोसपणे हत्या करताना मंत्र्यांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वजण निमूटपणे पाहत आहेत. यामध्ये भरडला जातोय तो मात्र ऊस उत्पादक शेतकरी. एकीकडे लाखो रुपयांचं भांडवल गुंतवणूक करून ऊसाचं पीक पिकवायचं, त्यात पुन्हा तोडणी, वाहतूकदार, ठेकेदार यांनी पैसे मागायचे. कारखानदारांनी ऊसाचा राजरोसपणे काटा मारून आपली तुंबडी भरायची व ऊस दर देताना तुकडे करून द्यायचे की सर्व कट कारस्थानं साखर आयुक्त आणि अधिकारी चेहऱ्यावर कोणताही लवलेश न ठेवता धडधाकटपणे पाहत आहेत. कारखानदारांनी अद्यापपर्यंत ऊस दर जाहीर न करता गाळप हंगाम जोरात चालू केलाय. मात्र शेतकऱ्यांना ऊस दर जाहीर करून आधार न देता गाळपाची स्पर्धा जोरदार करत आहेत. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र कमालीची नाराजी असून साखर सम्राट मात्र ऐशो आरामात फिरत असून ऊस दर जाहीर न करता ऊस गाळप करून शेतकऱ्यांचा घात तर केला जात नाही ना, अशा शंका आता जोर धरू लागलेत.